तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत धानोरा, Washim आणि मंगरुळपीर हायवेवरचं एक आमचं गाव आहे धानोरा. या गावामध्ये आपण या काकांना विहीर दिली होती. त्या विहिरीचं बांधकाम चालू झालेलं आहे. खणणं पण तीस फूट झालेलं नाही का, पस्तीस फूट खणलेली आहे.
पस्तीस
तर पस्तीस फूट खंडून दादाची विहीर झालेली आहे. त्या विहिरीला अशा प्रकारचं पाणी लागेल, तुम्हाला आपण दाखवतो. या विहिरीला पस्तीस फूट झालेलं आहे. तर पाणी असं लागलं आहे की खालून पाणी उकळ्या मारतंय आणि या पाण्यामध्ये बांधकाम करायची वेळ आलेली आहे. वेळ म्हणजे अशी की समुद्रामध्ये जसं पूल बांधतात त्या प्रकारचं बांधकाम या विहिरीवर चालू आहे. खालून जमिनीपासून उकळ्या मारत पाणी येऊन राहिलं आहे आणि उकळ्या मारत पाणी यायल्यामुळं आणि पूर्ण बुडापासून बांधण्यामुळं विहिरीला पाण्यामध्येच बांधकाम करावंच काम पडायले. इतकं चांगलं पाणी आपण या काकांना आपल्या मेक इन इंडिया मशीनवर दिलेलं आहे. हे पाणी जसं लागलेलं आहे तसं त्यांना आपल्याला आभार व्यक्त करण्यासाठी बोलवलं होतं. तर पस्तीस फूट पूर्ण विहीर झाली,
पस्तीस पस्तीस पुरी झाली.
पूर्ण झाली, आणखी नरमच आहे आणि पाणी खालून उकळ्या मारायले.
त्याच्या खाली नरम आहे अजून, नरमच आहे. हो,
अच्छा, म्हणजे पाणी उकळ्या मारायला याचा अर्थ काय की आणि दहा वीस फूट जर खाली केली तर जो काही पाण्याचा आपण दांड यांना दिलेला आहे तो उघडा पडणार आणि त्याच्यानंतर पूर्ण विहीर कंप्लीट होणार. पण बांधायचंच काय आणि खदायचं काय त्याच्याच्यानं काही समजेना, म्हणून ते पहिलं त्या पाण्याच्या आतमध्येच बांधकाम चालू आहे. पाण्याच्या आतमध्ये बांधकाम करून पुन्हा खंदायचं आहे, तेव्हा ते पैसे पाण्याचं जे दांड आपण तुम्हाला दिलेलं आहे ते उघडा पडेल.
उघडा पडेल.
अशा प्रकारचं समाधानकारक पाणी आपण या काकांना दिलेलं आहे. इथं माळ डोंगरावर एकदम परत डोंगरावरच आहे ना धानोऱ्याच्या, म्हणजे टेकड्याचा भाग आहे पूर्ण, पूर्ण एकदम चढावरचा भाग आहे, डोंगरावरचा भाग आहे.
डोंगरावर टेकड्यावर, टेकड्याच भाग.
आणि त्या डोंगरावर आपण यांना एक विहीर दिलेली आहे. पूर्ण इकडं वसान पडल्यासारखं गाव, एकही इरिगेशन नाही, काय नाही. डोंगरावरती विहीर आपण शोधली होती, त्या विहिरीला असं बूड पाणी लागलंय आणि विहिरीमध्ये बांधकाम चालू आहे. चौकून बांधकाम करून मग पुन्हा काका त्याच्या खाली बांधकाम करल तेव्हाही कशी चाळीस पन्नास विहीर होईल. असं समाधानकारक तुम्ही आता याच्यामध्ये भुईमुंग, गहू, हरभरा पूर्ण समाधानीकारक काढू शकता. आता एवढा पूर्ण एकर होऊन तुमचं इरिगेशन होऊन जाते. तर असा आभार व्यक्त करण्यासाठी आपण आलो होतो, इकडं दौरा होता. तर याचं पूर्ण बांधकाम झाल्यानंतर पुन्हा आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवू. चालतं.